सुरुवात कशी करू म्हटलं त्याची.
चांगली धाव धावपळ झालेली दिसते.
दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी माझ्या ट्रॅक्टर आणि टँकरला झालेल्या अपघाताची अपघाताबद्दल मी कंटेनर ड्रायव्हरला विचारपूस करण्याकरता जात असताना ट्रॅफिक पोलीस हवालदार सुशील आणि ठाणेदार विलास पाटील साहेब यांनी मला विनाकारण मारहाण केली.
मी संतोष रमेश ठाकरे, राहणार गजानन कॉलनी, घाटपुरी. आम्हाला कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीकडून रस्त्याच्या मध्ये आणि दोन्ही बाजूला झाडे लावण्याचं काम मिळालेले आहे. सदर काम वडी गावानजीक करीत असताना दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी आमचे टँकर त्या लावलेल्या झाडांना पाणी द्यायचे काम करीत होते. त्या ठिकाणी दुपारी पावणे चार वाजता एक कंटेनर भरधाव वेगात आला. त्याचा क्रमांक एच आर पंचावन्न व्ही चौसष्ट चौऱ्याऐंशी असा असून त्यांनी आमच्या ट्रॅक्टर आणि टँकरचे खूप नुकसान केले. त्यामध्ये आमचा एक चालक हा खूप गंभीररित्या जखमी होऊन सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. त्या घटनेची माहिती मला मिळताच मी घटनास्थळी पंचवीस ते तीस मिनिटात पोहोचलो. त्यानंतर समोरील पाहिलेलं दृश्य, त्यामध्ये माझं ट्रॅक्टर टँकर पूर्ण निकामी होऊन माझे कर्मचारी हॉस्पिटलमध्ये निघून गेले होते. त्या संदर्भात मी सदर कंटेनर ड्रायव्हरला विचारपूस करण्याकरता जात असताना कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता सु ट्रॅफिक हवालदार सुशील आणि यांनी मला गालावर जोरात कानशिलात लगावली माझ्या. त्यानंतर बाजूला उभे असलेले ठाणेदार साहेब विलास पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी काठीने मला जबर मारहाण करून जखमी केले. याबद्दल माझा मला न्याय मिळावा ही माझी मागणी आहे. सदर निवेदन मी जिल्हा अधीक्षक साहेब, कलेक्टर साहेब, एस पी साहेब यांना स देण्यात बुलढाणा आज आलेला आहे. तरी मला योग्य तो न्याय मिळून मिळावा ही विनंती. अन्यथा लोकशाही मार्गाने मी माझे सगळे कर्मचारी घेऊन झालेल्या अन्यायाच्या ठिकाणी आंदोलन करेल. तरी.